राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दिमाखदार सुबक पुतळ्याची उभारणी करण्यात आली आहे. रविवार दिनांक 11 मे रोजी या शिवपुतळ्याचे दर्शन व पूजन करण्यासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजकोट किल्ल्यावर उपस्थित राहणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार नारायणराव राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर यांचीही प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हा सोहळा दिमाखात पार पडण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. राजकोट येथे जागतिक ख्यातीचे शिल्पकार राम सुतार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा 60 फुटी पुतळा साकारला आहे. नुकतीच वयाची शंभरी गाठलेले राम सुतार यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक महत्त्वपूर्ण शिल्पे साकारली आहेत. जगातील सर्वात उंच पुतळा गुजरात येथील स्टॅच्यू ऑफ युनिटी हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा 182 मीटर उंचीचे शिल्प सुतार यांनी साकारले आहे. या शिल्पकाराच्याकडून राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्कृष्ट शिल्प बनविण्यात आले आहे. दरम्यान राम सुतार यांचे चिरंजीव अनिल सुतार यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी शिवपुतळा उभारणीविषयी माहिती दिली. पाहुयात.
रविवारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक बहुचर्चित राजकोट किल्ल्यावरील शिवछत्रपतींचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं पूजन होणार आहे. पुतळ्याची जी बांधणी केली ते जगप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत, ज्यांच्या व्यवस्थापनामध्ये हा जो पुतळा होता तो उभारण्यात आलेला आहे. संपूर्ण देशाचे या घटनेकडे लक्ष लागून राहिले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतो सुतार सरांशी की नेमकी या संदर्भातली माहिती आपण यांच्याकडून जाणून घेतो.
आता जो नवीन पुतळा आहे म्हणजे तो आता 60 फुटाचा आहे. पूर्वीचा होते 22 का 23 फुटाचा होता आणि तलवारपर्यंत 28 फूट होता. आता हा पुतळा जो आहे 60 फुटाचा पुतळा आहे आणि तलवारपर्यंत 83 फुटाचा आहे आणि खालचं जे पेडेस्टल आहे ते 10 फुटाचं ठेवलेलं आहे आपण. हा जो पुतळा आहे ह्या म्हणजे प्रॉपर टेक्निकल स्ट्रक्चरल इंजिनियरकडून डिझाईन केलेलं आजचं स्ट्रक्चर आहे आणि ड्युप्लेक्स नावाचं एक स्टील असतं, खूप म्हणजे मजबूत. ते समुद्रकाठी असल्यामुळे IITनी त्याचं रेकमेंडेशन केलं आणि IITनी पूर्ण स्ट्रक्चर रेकमेंड करून पास केलेलं आहे. त्याशिवाय त्याच्याऐवजी आणखीन आम्ही विंड टनल टेस्ट करून घेतली. ऑस्ट्रेलियाचे एक फर्मकडून, विंटेक नावाची कंपनी आहे, त्यांच्याकडूनही आम्ही हे सगळं बघितलं की 200 किलोमीटर प्रति तास जे हवा चालते तर त्यामध्ये पुतळा कितपत सस्टेन करतो तेही आम्ही जाणून घेतलं आणि आपला पुतळा त्या याच्याने एकदम मजबूत आहे, त्यांनी सर्टिफिकेट पण दिलं आहे. आणि जे ब्रॉन्झ आहे ते आपण 903 ब्रॉन्झ एक क्वालिटी असतं ज्याच्यात 88% कॉपर असतं, 8% टिन असतं आणि 4% झिंक असतं. हे तेच मटेरियल आहे जे आपण सरदार पटेलचा स्टॅच्यू जो बनवला त्याच्यामध्ये जे वापरलेले आहे, किंवा आता डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा जो पुतळा होतोय मुंबईला त्याच्यात पण तेच वापरले जात आहे. तेच मेटल सुद्धा आपण इथे वापरलेलं आहे, जे म्हणजे खूप हार्ड असतं आणि विंड जे जेवढी हवा असेल त्याला पण ते म्हणजे चांगलं शोषू शकेल ते. तर एकूण सगळं पुतळा आता म्हणजे व्यवस्थित structure engineering point of view आणि आर्किटेक्चर पॉईंट ऑफ व्ह्यू हे सगळे दृष्टिकोनातून एकदम चांगला पुतळा झालेला आहे. आणि इथले मालवण वासींना हा पुतळा खूप आवडला आहे आणि जेवढे लोक येतात खूप प्रशंसा करतात.
नक्कीच. जसं या बांधणीमध्ये आपण सगळं लक्ष केलं दिलेलं आहे, मात्र याची विश्व टिकाऊपणा कितपर्यंत असू शकतं काय?
तसं बघा, ब्रॉन्झ जे एक मेटल आहे ना ते हजारो वर्ष चालतं. मोहेंजोदारोमध्ये जेवढे मूर्त्या मिळाल्या ते सगळे ब्रॉन्झचे होते. तर त्या दृष्टीने बघितलं तर 5000 वर्ष जुनी जी मूर्ती आहे ती आतापर्यंत सुखरूप आहे, चांगली आहे. त्याचप्रमाणे ब्रॉन्झची लाईफ म्हटलं तर 5000 वर्ष सुद्धा सांगता येईल. आणि ड्युप्लेक्स स्टील जे आहे ते खास तर म्हणजे जे ब्रिजेस असतात त्याच्यामध्ये वापरले जातात, म्हणजे 100-200 वर्ष आरामशीर ते टिकतात. ब्रिटिशकालीन जे ब्रिजेस होते ते आजपर्यंत चांगले टिकलेले आहे. साधारण हे मटेरियल पण तसंच आहे, त्याच्यात चांगलं आहे. तर याची 100 वर्ष, 2 वर्ष, 200 वर्ष तर नक्कीच आपण सांगू शकतो, याला काहीच होणार नाही.
नक्कीच. काल आपल्या खासदार नारायणराव राणे यांनी व्हिजिट दिली. पालकमंत्री नितेश राणे होते, आमदार निलेश राणे होते आणि नारायण राणेंनी या पुतळ्याकडे बघून एक सुबक आणि देखणा असं कौतुक केलं. तुम्हाला याच्यामध्ये एक वेगळा अनुभव काय आलाय का? म्हणजे एक हे सगळं काम करत असताना असं काय काय सांगाल या निमित्तानं? कारण ठिकठिकाणी तुम्ही हे केलंय, पण या ह्याच्यामध्ये एक काय चांगल्या आठवणी आहेत?
खरं म्हणजे आमचं जे मन असतं, आम्ही ज्या तऱ्हेने आम्ही स्टॅच्यू करतो, आम्ही हे लक्ष देतो की आपल्याकडून जे चांगलं चांगलं काम होऊ शकेल, चांगलं डिटेलिंग होऊ शकेल, कारण ही मूर्ती हजारो वर्ष राहणार आहे. तर त्या आपलं काम त्या दिसायला पाहिजे. इतका मोठा पुतळा असेल, एकदम बारीक डिटेलनी आम्ही काम केलेलं आहे. आणि आम्ही कुठलाही पुतळा असो सगळ्यांमध्ये तेच मन लावून तसंच करतो. पण हा पुतळा म्हणजे असा सुंदर पुतळा झाला आहे, आम्हालाही अभिमान वाटतो की आपल्याकडून हा पुतळा चांगला झाला आणि लोकांना खूप आवडतोय. आणि आपले महाराज असल्यामुळे आम्हाला आणखीन चांगलं वाटतं आणि खुशी होती की आपल्या हातून हा पुतळा घडला.
नक्कीच नक्कीच. हे होते अनिल सुतार यांनी सांगितलं की महाराजांचा पुतळा बनवताना एक वेगळा आनंद मिळाला, कारण हा सगळा विषय जो आहे तो अस्मितेचा आहे आपल्या, आणि निश्चित स्वरूप महाराजांचा पुतळा बनवताना त्यांना खूप आनंद झाला आणि या पुतळ्याचे टिकाऊपणाविषयी त्यांनी सांगितलं, नेमकी काय माहिती आहे त्यांनी सांगितलंय. खूप खूप धन्यवाद सर.